द्यावे त्यासे व्हावे उतराई ठेविता हा पायी जीव थोडा सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकविती. सहज बोलून संत आपल्याला हिताचा उपदेश करतात, आपल्याला सांभाळतात. कसे सांभाळतात? तुका म्हणे वत्स दे नोवेची चित्ती तैसे मज येती सांभाळीत. संत आपल्याला सांभाळत असतात. मामा म्हणतात माझ्या तळावर जे जे येऊन गेलेत त्यांची कामं गॅरंटीने होणार. कोणाचं आज होईल, कोणाचं उद्या होईल, कोणाचं परवा होईल, कोणाचं ह्या वर्षी होईल, कोणाचं पुढच्या वर्षी होईल, कोणाचं या जन्मात होईल, कोणाचं पुढच्या जन्मात होईल, शंभर टक्के काम होणार. मामा म्हणतात माझ्या तळावर जेणे जेणे चाकरी केली त्याला रिकाम्या हाताने माझा पांडुरंग पाठवणार नाही, शंभर टक्के फळ देणार. फक्त एक करा, माझ्या पांडुरंगावर विश्वास ठेवा. तुम्ही हित या, कोणतीही चाकरी करा, तुम्हाला शंभर टक्के मामा फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत. हे संत सद्गुरू बाळूमामा कुठं जन्माला आले, त्यांचं जीवन चरित्र काय आहे मी थोडं सांगणार आहे. मला जेवढं स्मरण आहे तेवढं सांगणार आहे. त्यातून मामांचंही सर्वत्र लोक भक्ती करायला लागलेले आहेत. बरेचसे पैलवान मंडळी मामांची भक्ती करायला लागलेले आहेत. आता इथे पैलवानाच्या समोर बघा, आता पैलवान कसे असतात तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. हा, पण त्यांनीही चार महिने मामांची सेवा करून लगेच मामांचा आशीर्वाद मिळाला, गळ्यात तुळशीची माळ घातली. हा, अनेक जे बरेचसे आता तरुण वर्ग आहे, अख्खा तरुण वर्ग मामांची सेवा करायला लागलेला आहे. मामांचं महत्व त्यांना कळायला लागलेलं आहे. मला विनंती आहे, तरुण वर्ग जो वायपट राग गेलेला आहे, जो व्यसनाला गेलेला आहे, जो व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, असा वाम मार्गाला गेलेला तरुण वर्ग, सर्व तरुण वर्ग मामांची सेवा करून चांगल्या मार्गावर आलेला आहे. या कलियुगामध्ये बिघडलेली सगळी मुलं जर या जगात चांगली कोणी केली असेल तर, नीट कोणी केली असेल तर संत सद्गुरू बाळूमामांनी नीट केलेले आहेत. म्हणून बाळूमामा हे कर्नाटक राज्यामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये चिक्कोडी तालुक्यामध्ये बाळूमामांचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे. मायप्पा आणि सत्यवा या पवित्र माता पित्याच्या पोटी महान संत जन्माला आले, संत सद्गुरू बाळूमामा आहे. धन्य धन्य ती जन्मभूमी गाव ते अक्कोळ, कर्नाटक बेळगाव चिकोडी तालुका साक्ष देईल. धन्य धन्य ती जन्मभूमी गाव ते अक्कोळ, कर्नाटक बेळगाव चिकोडी तालुका साक्ष देईल. पुण्यवंत माया पाठनगर पत्नी तयाची सत्वशील, पुण्यवंत माया पा.
करीत जाई हर्षित नाथ विठ्ठल, व्रत वैकल्य करीत जाई हर्षित नाथ विठ्ठल. चांग भल चांग भल बाळू मामाचं चांग भल, चांग भल चांग भल बाळू मामाचं चांग भल. जन्म झाला दैवी लीला, बारस हे विधिवत केलं. धनगरान या देवाच नाव बाळा पाठेवल. काळ लोटला बाळ वाढला, दिवस पुढं हो चालल. काळ लोटला बाळ वाढला, दिवस पुढं हो चालल. मायापाच्या झोपडीत काशी विश्वेश्वर राहील. मायापाच्या झोपडीत काशी विश्वेश्वर राहील. बोला बोला बाळूमामांच्या. काशी विश्वेश्वर संत सद्गुरु बाळूमामा मायाप्पा आणि सत्यवाच्या पोटी जन्माला आले. बाळूमामा धनगर जातीत जन्माला आले, पण तेवढ्या पुरते मर्यादित राहिले नाहीत. बाळूमामाने सर्व जाती धर्माचा उद्धार केला, सगळ्या जाती धर्माचा उद्धार केला. असं म्हणू नका की बाळूमामा हे धनगराचाच देव आहे, त्यांनी सेवा करा, असं म्हणू नका कधी कोणी. संत हे जगासाठी अवतार धारण करतात. संत हे एका कुळीपुरते नाहीत, एका जातीपुरते नाहीत, सगळ्या जाती धर्माचे जगामध्ये संत आहेत. ज्ञानोबाईंचं प्रमाण आहे, न, न पाहिजे.
न पाहे याती कुळाचा विचार, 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 न पाहे याती कुळाचा विचार. भक्त करुणा कर ज्ञानबाई, भक्त करुणा कर ज्ञानबाई, भक्त करुणा कर ज्ञानबाई, भक्त करुणा कर ज्ञानबाई. न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे अति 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 कुळाचा विचार.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. संत हे जगामध्ये कुठल्या जातीपुरते मर्यादित नाहीत. संत या जगामध्ये सर्व जाती धर्माचा उद्धार करतात. मायाप्पा आणि सत्यवा या महान पवित्र आई वडिलाच्या पोटी मामाने जन्म घेतला. संत कुठेही जन्माला येत नाहीत. ज्या आईवडिलांची कूस पवित्र आहे, ज्या आईवडिलांनी असे संत आमच्या पोटी जन्माला यावेत म्हणून जन्मोजन्मी पांडुरंगाची सेवा केली होती. बाळूमामांची आई, तिचं नाव सत्यवा माता. काही ठिकाणी सुंदराबाई आलेला आहे. तर मामांच्या आईनं एकादशीचं व्रत केलं. बाळूमामांची आई पंढरपूरची वारी करत होती. बाळूमामांच्या आईच्या गळ्यामध्ये पांडुरंगाची तुळशीची माळ होती. तुळशीची माळ. प्रत्येक एकादशीची वारी बाळूमामांची आई करत होत्या. आणि अश्विन महिन्यामध्ये बाळूमामांच्या आईनं पांडुरंगाची वारी केली. वारी करून घरी परतल्या आणि परतल्यानंतर अश्विन द्वादशीला बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली चार वाजून तेवीस मिनिटांनी मामांचा जन्म झाला. पवित्र आईवडिलांची कूस. हा तुका म्हणे कोटी कुळी ते पुनीत भावे गाता गीत विठोबाचे, हरिदासाचे घरी मज उपजव जन्मांतरी. हा आई वडिलांनी खूप ते पांडुरंगाची सेवा केली आणि आमच्या पोटी भक्त जन्माला यावा म्हणून बाळूमामा तिथं जन्माला आले. बाळूमामा लहान वयामध्ये शांत स्वभाव होता. बाळूमामा रडले नाहीत, सुदृढ होते. बाळूमामा हळूहळू घरामध्ये वाढू लागले. त्यांचं खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष नव्हतं. त्यांचं खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष नव्हतं. बाळूमामा एकांतामध्ये राहायचे, त्यांना लोकांत आवडत नव्हता. बाळूमामांचं खाण्यापिण्याकडे लक्ष नव्हतं. बाळूमामांनी कधीही मांसाहार केला नाही. बाळूमामा शेळ्या मेंढ्या राखत होते, परंतु बाळूमामाने आयुष्यात कधीही मांसाहार केला नाही, कधीही नाही. बाळूमामांच्या गळ्यामध्ये लिंग होतं, लिंग, महादेवाचं लिंग होतं. बाळूमामांचं खाण्यापिण्याकडे लक्ष नव्हतं. एकांत क्रियामध्ये राहायचे, एकांत वासामध्ये राहायचे. अकरा बारा वर्षाचं वय झालं आणि एकांतामध्ये राहायचे. कुठंतरी एखाद्या काटेरी झाडामध्ये बसायचे, हीच माझी गादी आहे असं म्हणत होते. काटेरी गादीत कधीतरी असं बसायचे, हीच माझी खुर्ची आहे असं म्हणत होते. कधीतरी उंच झाडावर चढायचे, हेच माझं शिखर आहे असं म्हणत होते. कधीतरी वाळलेल्या झाडाचा, हिरव्या झाडाचा पाला बाळूमामा खात होते. आणि गावातले लोक म्हणायचे, ए बाळू, अरे वाळ झाडाचा पाला खाऊ नको. त्यावेळेस बाळूमामा म्हणायचे, माझ्या शेळ्या मेंढ्या कसे बकरी झाडाचा पाला खातात. बाळूमामांनी कधीही शेळ्या मेंढ्यामध्ये, प्राण्यांमध्ये कधीही भेद धरला नाही. यात सर्वाभूती पाहे एक वासुदेव, फोटो पुसोडी ठाव अहंतेचा, जडीवडी अवघा देव, वासनेचा पुसा वाटाव, मग तो ओळगावा वासुदेव, ऐसा मणी वसुद्या भावगा. बाळूमामांनी सर्वत्र देव पाहिला. गावातल्या लोकांनी खुळा बाळो, येडा बाळो, कुठंतरी एकांतामध्ये बसतोय म्हणून नावं ठेवू लागली. बाळूमामा एकटेच बडबड करत बसायचे. काय काय लोक एकटे बडबड करत बसतात, मग आपण त्यांना म्हणतो का हे वेडे. बाळूमामा एकटेच बडबड करत बसत होते. मामा एकटे बडबड करत होते, पण ते कोणाशी बोलत होते? पांडुरंग परमात्म्याशी मामा एकटेच बोलत होते, एकटे बोलत होते. असं म्हणू नका की मामा एकटेच बडबड करत होते म्हणून वेडे होते. पांडुरंगाशी त्यांचा संवाद चालायचा. आणि मग प्रत्येक आईला वाटतं की लोक माझ्या मुलाला नावं ठेवतात, कुठंतरी माझा मुलगा चांगल्या मार्गाला गेला पाहिजे म्हणून मायप्पांनी विचार केला, कामाचं वळण लागावं म्हणून बाळूमामांना चंदुलाल शेटजी जैन समाजातलं एक घर अकोळ गावाला होतं, त्या ठिकाणी बाळूमामांना कामाला ठेवलं. बारा वर्षाचं वय. त्या चंदुलाल शेटजींच्या घरी बाळूला आणलं आणि चंदुलाल शेटजी म्हणाले, अरे मायप्पा, तुझं पोरग एवढं छोट आहे, हे माझ्या घरी राहील का, त्याला करमल का, आणि हे पोरग काय काम करणार आहे? पण काय बी करा, पण माझ्या मुलाला वळण लावा, तुमच्या घरी कामाला ठेवा. माणसाचं घर बामणा शेजारी असावं, म्हणजे ब्राह्मणा शेजारी, आणि शेती माळ्याच्या शेजारी असावी, असं म्हण आहे. आमचे गुरुवारी बाबा म्हणायचे.
शेती कशी करायची ते आपल्याला कळतं, आणि ब्राह्मणाच्या शेजारी घर असलं की आपल्याला वागायचं कसं हे आपल्याला कळत असतं. हो हो. चंदूलाल शेटजीनं सांगितलं माझ्या बाळूला इथं कामाला ठेवा. बाळूमामा तिथं राहिले. बाळूमामाने गाय पाहिल्याबरोबर गायकडे गेले आणि चारा हातामध्ये धरला. दहा दिवस न खाणारी गाय, आजारी पडलेली गाय, बाळूमामाने चारा धरल्याबरोबर एका क्षणामध्ये मामांच्या हातचा चारा गाय खाऊ लागली. काय ताकद आहे, याला संत म्हणावं. चंदूलाल शेटजीनं बघीन सांगितलं, ए मायप्पा, तुझं तुझं पोरग लय गुण आहे, वारकरी वारकरी संप्रदाय जपणार आहेत, पांडुरंगाची मामाची सेवा करणार आहेत आणि जीवनामध्ये भारताचे भावी आधारस्तंभ म्हणजे आपला वारकरी संप्रदाय विद्यार्थी. सुशिक्षित मुलगा जन्माला घालण्यापेक्षा सुसंस्कृत मुलगा जन्माला घालणं आपल्या वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. म्हणून एक विनंती आहे, आपल्या मुलाला घरी ठेवू नका, आपल्या मुलाला इंग्रजी बोलायला शिकवू नका, आपल्या मुलाला मराठी ज्ञानेश्वरी वाचायला शिकवा, आपल्या मुलाला मराठी बोलायला शिकवा, आपल्या मुलाला वारकरी संस्थेमध्ये टाका. आपला वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे, आपला हिंदू धर्म टिकला पाहिजे, आपलं जग चांगल्या मार्गाला गेलं पाहिजे. याच्यासाठी आपल्या घरातली मुलं तयार करा. आपल्या घरातला एक मुलगा देशभक्त असावा आणि आपल्या घरातला एक मुलगा हरिभक्त असावा. इथं समोर बसलेले आहेत ना, उद्यापासनं म्हणजे शाळेत बी जायचं. आणि वडील तुमच्यासाठी किती जगतात हे तुम्हाला आता कळणार नाही रे बाळांनो. आता आमचे आई वडील आमच्यावर किती प्रेम करत होते, आम्हाला लेकरं झाल्यावर कळायला लागले. अहो तुमचं आमच्यावर किती प्रेम होतं ना, बाळा तिकडे जाऊ नको, बाळा ते करू नको, टीव्ही बघू नको, अभ्यास कर, शाळेत जा, कुणाला शिवे देऊ नको, कुणाला वाईट वागू नको, तू लवकर घरी येत चल. आम्हाला तर वर कळत नव्हतं, हुडबुद्धी असायची हो. आता आम्हाला कळतंय, आम्हाला लेकरं झाल्यावर कळतंय की आई वडील आपल्यावर किती प्रेम करत होते, किती त्यांचा जिव्हाळा आपल्यावर होतो. म्हणून बाळांनो एक विनंती आहे रे, आई वडिलाचं नाव जगामध्ये तुम्ही रोशन करा. आईनं आज तुमच्यासाठी हाताचा पाळणा केला, नेत्राची ज्योत केली, वडिलांनी कष्ट केलं. बाबांनो तुम्ही मोठा झालाय, आज तुम्ही तुमच्या आई वडिलाला सगळं घेऊन देणार, पण आईचं आज तुम्ही गुडघे नाही माघारी आणून देणार, वडिलांचे कंबर गेली नाही तुम्ही माघारी आणून देणार. तुमच्यासाठी आई वडिलांची हात झिजले, मनगट झिजले काम करून तुम्हाला पैसे देऊन. बाळांनो एकच विचार करा, याची जाणीव जर तुम्ही धरली तर शंभर टक्के आई वडिलांच्या कुळीचा उद्धार झाला.
आपुली कुरवंडी बालवती, आपुली कुरवंडी बालवती, आपुली कुरवंडी बालवती, आपले कुरवंडी वाळ बाप करी जोडी लेकुराच्या जोडी, बाप करी जोडी लेकुराच्या जोडी, आपले कुरवंडे वाळवणे, आपले कुरवंडे वाळवणे. बाप करी जोडी लेकुराच्या जोडी, बाप करी जोडी लेकुराच्या जोडी, आपली कुरवंडे वाळवणे, आपले कुरवंडे वाळवणे.
मुलांना मला सगळ्यांना एक विनंती आहे, एक सांगायचंय, घरी गेल्यानंतर फक्त एकदा आई पशी जा, वडिलापाशी जा, फक्त म्हणा बाबा आई तुमचे हात दाखवा, हात बघा, त्यांचे हात बघा, या हाताने किती तुमच्यासाठी कष्ट केले. तसं मायाप्पाने खूप कष्ट केलं. चंदूलाल शेटजींच्या घरी कामाला ठेवलं, तिथं गायीची सेवा केली, तिथं राहिले बरेच दिवस झाले, गायीची सेवा केली. राहिल्यानंतर चंदूलाल शेटजीनं बाळूमामांना एक थाळी दिली होती, फुटकी थाळी, हा एक तांब्या दिला होता. आणि बाळूमामा आपलं हाताची उशी करायची, गोंगडी घ्यायची, झोपायचे, ती ताटली धुवून स्वच्छ करून पुसून ठेवायची. फुटकी थाळी होती, घासून पुसून थाळी एका भिंता भिंतीवरती ठेवली. बाळू काय करतोय म्हणून बघायला आली. आल्याबरोबर बाळूमामाने जी थाळी दिली होती ना, ती फुटकी थाळी होती ना, त्या थाळीतून दिव्य प्रकाश चंदूलाल शेटजींच्या आईला दिसला. आणि त्या थाळीमध्ये प्रकाशामध्ये चंदूलाल शेटजींच्या आईंना त्यांच्या देवाचं मंदिराचं दर्शन मामांनी घडवून दिलं, त्यांच्या बस्तीचं दर्शन घडवून दिलं. त्यांनी ती थाळी उचलली, घरामध्ये ठेवली. बाळू उठले, म्हणले माझी थाळी कुठे? दोनच थाळी आहेत, एक सूर्य थाळी, एक द्रौपदीची आणि दुसरी बाळूमामांची थाळी. बाळूमामांना अन्नपूर्णा देवता प्रसन्न होती. मामांना कधीही भंडाऱ्याच्या उत्सवामध्ये अन्न कमीही पडलं नाही. आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबीन गाजतो.
झांज ढोल वाजतो, मामाचा छबिना गाजतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबिना गाजतो.
वाजवते गुरु ब्रह्मची मुले महाराजा,
मुळे महाराज
बाळूमामाचा धनगर साजा, गुरु ब्रह्माची मुळे महाराज बाळूमामाचा धनगर साध. सद्गुरु संत देव अवतारी मामा शोभतात. सद्गुरु संत देव अवतारी मामा शोभतो. झांज
ढोल वाजतो मामाचा छबिना गाजतो, ढोल वाजतो मामाचा छबिना गाजतो.
या बाई चुन्याच्या रानात मला बाई दिसते पांढर. या बाई चुन्याच्या रानात मला बाई दिसते पांढर. ए दिसते पांढर
बाळू मामाची मेंढर, दिसते पांढर, बाळू मामाची मेंढर.
या बाई डोंगर वनात कस बाई चरती कोकर.
या बाई डोंगर वनात कशी चरती कोकर,
या बाई डोंगर वनात कस बाई चरती कोकर.
या बाई डोंगर वनात कशी बाई चरती कोकर,
ए चरती कोकर बाळू मामाची लेकर.
चरती कोकर बाळू मामाची लेकर,
चरती कोकर बाळू मामाची लेकर.
चरती कोकर बाळू मामाची लेकर.
ए बाळू मामाच्या कृपेन खाईन कष्टाची भाकरी. बाळू मामाच्या कृपेन खाईन कष्टाची भाकरी. करीन चाकरी मामाची राखीन बकरी.
करीन चाकरी मामाची राखीन लेकर, करीन चाकरी मामाची राखीन लेकर,
करीन चाकरी मामाची राखीन, करीन चाकरी मामाची राखीन.
मामाची राखीन लेकर, करीन चाकरी मामाची राखीन
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हे गुलाबी गुलाबी मामाचा बेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हे गुलाबी गुलाबी मामाचा बेटा,
ए हाती काठी घोंगडे पाटे, हाती काठी घोंगडे पाटे, धनगर मोठा धनगर मोठा.
हे गुलाबी गुलाबी मामाचा बेटा, हे गुलाबी गुलाबी मामाचा बेटा.
बोला बोला बाळू मामांच्या. वा, मामांनी खूप आपल्या जीवनामध्ये कार्य केलं. मामा घरी आले आणि मामांचं लग्न करायचं ठरवलं. मामांनी सांगितलं माझं लग्न करू नका, आमच्यासारख्याची लग्न कडाला जात नाहीत. पण आई वडिलांनी बळजबरीनं लग्न मामांचं करून दिलं. शेवट सांगितलं की त्यांचे हिराप्पा खिलारे सासरे होते. सांगितलं की भर मांडपात तुमचं मड निघल. मामांना वाचा सिद्धी होती आणि झालं ते तसं. मामांचं लग्न सत्यवा बरोबर झालं. तिथून पुढं मामांनी आपल्या जीवनामध्ये शेळ्या मेंढ्या राखण्याचं काम केलं. मामांनी शेळ्या मेंढ्या राखत राखत समाधी लावायची. तिथून पुढं मामांनी भूत काढण्याचं काम सुरू केलं. मामांच्या मंदिरात या, मामांच्या तळावर या, कसलं बी लागलेलं भूत असू द्या, तुम्ही कपाळाला भंडारा लावा, हे भूत निघून गेल्याशिवाय राहणार नाही. मामांनी भूत काढण्याचं काम केलं. हा, पूर्वी भूत कधी तुम्ही बघितलेत का भूत? हा, बघितले ती? इकडे कोणी भूत बघितलेत का हो? हा, आता मी तर काय बघितलं नाही बरं का. हा, पूर्वी भूत होती असं मानलं जात होतं, गृहीत धरलं जात होतं. ज्ञानोबाईंनी म्हटलंय पळे भूत बाधा, भूत होत. आता बाधा कसली असते आपल्याला बी माहित नाही बाबा, पण माऊलीनं वर्णन केले बाधेचं. हा, पूर्वी भूत होती, आता भूत राहिली नाहीत. भूत पळून गेली का माणसंच भूतासारखी वागायला लागली. गुरुवार्यांचं बाबांचं वाक्य आहे. म्हणून मामांनी भूत काढण्याचं काम सुरू केलं. तळावर जायचे, प्रत्येक ठिकाणी जाऊन भूत काढली आणि काढत असताना आजही मेतके गावाला जावा, मेतकेला मामांनी एकोणीसशे बत्तीस साली चौदा फूट उंचीचा एक सागवानी खांब मामांनी तिथं रोवलेला आहे. जो ज्याला कोणाला भूत लागलेला आहे, ज्यांना कोणाला बाधा झालेली आहे, ज्यांना कोणाला करणी झालेली आहे, तिथं जावा, फक्त आपलं कपाळ टेकवून त्या खांबाला प्रदक्षिणा मारा, आपलं भूत निघून गेल्याशिवाय राहणार नाही. मेतकेला जावा, तिथं मामांनी खांब रोवले. आज त्याच्यावरती चांदीचं पंचधातूचं त्याच्यावरती आवरण आहे. मामांनी अनेक ठिकाणी भूत काढलेले आहे. मामांचं कुलदैवत आरभावीचा मारुती. नंतर मामांच्या आईकड म्हणजे मामांच्या मामांचं गाव आप्पाची वाडी होती. आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथाला मामा सतत येत होते. आप्पाच्या वाडीला यायचे, तिथं हलसिद्धनाथ नामक एक महापुरुषांची योगीची समाधी आहे, योगी पुरुषाची समाधी आहे. तिथं मामा यायचे जायचे, तिथं सेवा मामा हलसिद्धनाथाची करायची. मामांनी अनेक ठिकाणी सेवा केली. मामांनी आपल्या जीवनामध्ये शेळ्या मेंढ्यांची सेवा केली. शेळ्या मेंढ्यामध्येच बकऱ्यामध्येच मामांनी देव मानलेला आहे. मामा शेळ्या मेंढ्यांची सेवा करायची. खऱ्या अर्थाने साधा वेश मामांचा, फेटा डोक्याला, हातामध्ये धनगरी काठी, घोंगडी, चपला पायामध्ये, तीन गुंड्याचा शर्ट आणि मामांनी हळूहळू बकऱ्यांची सेवा केली. मामांची आजही बकरी जवळजवळ एकोणीस पालख्या मामांच्या बकऱ्यांच्या तयार झालेल्या आहेत. एकोणीस. मामांनी सांगितलं ह्या शेळ्या मेंढ्या माझ्या वाढवत राहा. आणि तिथून पुढं मामा एक योगी पुरुष होते, एक महान संत तयार झाले. आणि मामांनी ज्यांना ज्यांना कोणाची इच्छा असेल त्या पद्धतीनं मामाने फळ द्यायला सुरुवात केली. मामा म्हणायचे, माझ्या भंडाऱ्यावर या, माझ्या मंदिरावर या, माझ्या तळावर या, इथं तुम्ही प्रसाद खा. एखादी सौभाग्यवती आली, म्हणली मामा मला मूल होत नाही, बरेच दिवस झालं मला मूल बाळ होत नाही. मामा म्हणायचे, मग तुला मूल होत नाही ना, मग तू काय कर माहितीये का, माझ्या हे तर प्रसादामध्ये ये, पुरणपोळीचा प्रसाद खा, तुला मूल होईल. कधी कधी एखादी स्त्रीची, मामा मला मुलगा नाही, मुलगी नाही, मला मूलबाळ पाहिजे. बाळूमामा म्हणायचे, एक कब्बर चहा घे आणि हा चहा घेऊन टाक बरं एका घोटात. मग त्या सौभाग्यवतीने घेतला की मामा सांगायचे, जा तुला मूलबाळ होईल. एक स्त्री आली म्हणली, मामांना म्हणली, मामा मला आठ नऊ वर्ष झालं, सात आठ वर्ष झालं मला मूलबाळ नाही, काही करून मला मूलबाळ पाहिजे. मामाने सांगितलं, माझ्या भंडाऱ्यातल्या कन्या खा. त्या स्त्रीने सांगितलं, मामा मला कन्या आवडत नाही खायला. हा मामाने सांगितलं कन्या खा. नाही म्हणजे मला कन्या आवडत नाहीत. मामा म्हणले, तुला कन्या आवडत नाही ना, मग मी तुला कन्याच देतो. हा मामांनी पाच वेळा सांगितलं कन्या खा, ते म्हणले कन्या आवडत नाही, कन्या खा, कन्या आवडत नाही, कन्या खा, कन्या आवडत नाही, कन्या खा, कन्या आवडत नाही. असे पाच वेळा झालं. मामांनी त्या सौभाग्यवतीला पाच कन्या देऊन टाकल्या. म्हणून भंडाऱ्यातल्या कन्या मला आवडत नाही त्या, अशा कोणी असं कोणीही म्हणायचं नाही. एक स्त्री आली म्हणली, मामा मा, मला मूलबाळ होत नाही. मामांनी सांगितलं कन्या कन्या खा. नाही मामा माझा सोमवार आहे, मी खाणार नाही. अगं खा. नाही माझा उपवास आहे, मी खाणार नाही. त्याला मूलबाळच झालं नाही. हा, फक्त एक विश्वास ठेवा. मला एक विनंती आहे, रोजची मामांची सेवा आपण केली पाहिजे. मामांना रोजचा नैवेद्य आपण ठेवला पाहिजे. रोजचा नैवेद्य, रोजची आरती घरामध्ये झाली पाहिजे. आपण आमोशाला तरी कमीत कमी ऊद आपण घरामध्ये जळला पाहिजे. शंभर टक्के केलं पाहिजे. इडा पिडा सगळे निघून जात असतात. मामांनी असं अनेक प्रकारचं कार्य केलेलं आहे. एक विनंती आहे, मामांची सेवा करा, मामांचा भंडारा करा, मामांचा भंडारा आपल्या कपाळाला लावा, लावला पाहिजे. समुद्र मंथनातून निघालेले एक रत्न म्हणजे मामांचा भंडारा आहे. मामांना मामांची तर अन्नदान करा, एखादी पंगत घाला, कीर्तन घ्या. मामांचे गुरु मुळे महाराज, मुळे महाराज आहेत. मुळे महाराजांना मामांनी गुरु करून घेतलं. मुळे महाराजांनी मामांना राम कृष्ण हरी हा मंत्र दिला होता. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरी नलगती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायण.
जळते पापी जन्म जावे वनंतरा सुखी येतो
ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा रामकृष्ण हरी विठ्ठल केशव मंत्र हा जपावा सर्व काळ.
सर्व
आणखी एक प्रमाण आहे, पण सत्यगुरु राय मध्ये आहे का बघा. सत्यगुरु राये कृपा मज केली परिणाई घडली सेवा काही
सापडली
मस्तकी दाना ठेविला तर भोजना मागते तुप पावशेर पडिला विसर स्वप्ना माझी काय कळे उपजला अंतराय म्हणून या काय तुरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितलेले खून मालिकेची बाबाजी आपुले सांगितलेले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. बाबाजी चैतन्यांनी तुकोबारायांना रामकृष्ण हरी मंत्र दिला, तसं मुळे महाराजांनी बाळूमामांना रामकृष्ण हरी मंत्र दिला. आपण सगळ्यांनी या मंत्राचं अनुष्ठान करावं. किंबहुना जय बाळूमामा, ओम जय बाळूमामा ये नमः, ओम जय बाळूमामा ये नमः याचा जप करा, शंभर टक्के करा. दुसरी गोष्ट, घरातून जाताना मामांची सेवा करा, आरती करा, मामांचा फोटो घरामध्ये ठेवा, रोज पुसा, पाणी लावून मामांच्या फोटोला नैवेद्य ठेवा, आरती ठेवा. आपल्या घरामध्ये कधीही संकट येणार नाही, कधीच येणार नाही. म्हणून आपण सर्वजण मिळून मामाची या ठिकाणी सेवा करता, आरती करता, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. मामांची सेवा करत राहा, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मामाची सेवा करत राहा, तुम्हाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम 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 जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला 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 बाबांच्या नावानं, राजा घोड्याच्या नावानं, मुळे नावानं, मुरबाईच्या नावानं.
सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे, एकादशीला पंढरपूरची वारी करा आणि आमोशेला आदमापूरची वारी करा. प्रति आदमापूर संत सद्गुरू बाळूमामांनी समाधी त्या ठिकाणी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने समाधीची तारीख किती आहे बाळांनो? चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट साली मामांनी समाधी घेतलेली आहे. मामांचा घंटा तिथं वाजतोय. सगळ्यांनी एकदा तरी लोक आपल्या समा मामांच्या समाधीवर टेकवा. मामा आपलं कल्याण करणार, कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत. थंडीचे दिवस आहेत, गारठ्याचे दिवस आहेत, वेळेअभावी थोडंसं आपल्याला एक सव्वा.